पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डॉक्टर प्रणिता भगीरथ भालके यांची पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल छावा क्रांतीवीर सेना वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी छावा क्रांतीवीर सेना शेतकरी आघाडी प्रदेशाध्यक्ष गणेश माने, पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अध्यक्ष सुधीर भाऊ धुमाळ, तसेच आटपाडी नगर परिषद नगरसेवक अनिल पाटील, दिलीप नाना कोरके, विठ्ठल कारखान्याचे माननीय संचालक विलास नाना देठे, तसेच युवक जिल्हा अध्यक्ष मंगेश क्षीरसागर, कल्याणराव ननवरे, आकाश माने, महेश काळे, औदुंबर कांबळे व आदी मान्यवर उपस्थित होते.